आहे. व्हिएतनाम नावाचं एक राष्ट्र आहे. व्हिएतनाम नावाचं एक राष्ट्र आहे. राष्ट्र म्हणतो मी, मुंबई जिल्हा एवढाही नाही, पण राष्ट्र आहे. अमेरिकेसारख्या बलाढ्य संतळतना झुंजवताय. छत्तीस वर्ष झाली, बलाढ्य अमेरिका या एवढ्याशा व्हिएतनामला अजून हरू नाही शकली, अजून पराभूत नाही करू शकली. याचं कारण काय माहिती आहे? त्या व्हिएतनामच्या चौकात छत्रपती शिवाजी राजांचा पुतळा आहे त्या व्हिएतनाममध्ये.
शोधू कुठर, धावू कसर, मीच स्वतःला.
तेही जाऊ द्या, अमेरिकेच्या बोस्टन विद्यापीठामध्ये एमबीएच्या पोरांना शिवाजी राजांवर धडा आहे. शिवाजी the management गुरु अमेरिकेत. तेही जाऊ द्या, पाकिस्तानच्या पाठ्यपुस्तकामध्ये शिवाजी राजांवर धडा आहे. आदर्श राजा असा असावा पाकिस्तानात. अरे, जगातली एकशे दहा राष्ट्र छत्रपती शिवाजी राजांच्या गोरिल्ला युद्धतंत्राचा अभ्यास आपल्या अभ्यासक्रमात करताय. मग मला प्रश्न पडला, सारं जग शिवाजी राजांचा अभ्यास करताय, मग आपल्या पोरांच्या वाटेला किती आहेत शिवाजी महाराज? वर्ग चौथीचं पुस्तक काढलं होतं आपण, एक राजा शिवा छत्रपती, त्यानंतर विषय संपला आपला. मग मला सांगा, छत्रपती शिवाजी राजांवर धडा येत नाही, मग आपले छत्रपती शिवाजी महाराजांसारखे पोरं घड घडतील कधी? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
गाणं, श्वास हे गाणं.